हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. आत्ता वाजलेले आहे 5:30, 5:45 झाले असतील बघा. तर आज मी एक स्पेशल व्यक्तीसाठी व्हिडिओ बनवणार आहे. स्पेशल व्यक्ती का आहे तर ना, कसं आहे माहिती आहे का, आपल्यासाठी कधीतरी ती स्पेशल व्यक्ती होऊन जाते. स्पेशल म्हणा किंवा महत्त्वाची म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. तर स्वतःचं चॅनल नाही नव्हतं तरी पण ती ती व्यक्ती ना लाईव्ह चालू झाल्यापासून लाईव्ह संपेपर्यंत थांबणार म्हणजे थांबणार. परत व्हिडिओ आपण जर टाकला तर त्या व्हिडिओला पहिली कमेंट त्या व्यक्तीची असणार म्हणजे असणार. शॉर्ट व्हिडिओ असू दे, मोठा व्हिडिओ असू दे, कम्युनिटी पोस्टसुद्धा. म्हणजे माझ्यासाठी तरी, दुसऱ्यांचं मी सांगत नाही, दुसऱ्यांचं मी नंतर सांगते. तर एका चॅनलवरती मला भेटलेली अशी एक व्यक्ती आहे. ओळखले का तुम्ही कोण आहे ते? ओळखलं असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी मी नाव सांगणारच आहे तुम्हाला, शेवटी नाही मध्येच नाव सांगणार आहे. मन मिळावू आणि सर्वांना मनापासून सपोर्ट करणारी व्यक्ती. नंतर 2-4 व्हिडिओ टाकलं त्यांनी, कम्युनिटी पण टाकल्या, व्हिडिओ पण टाकले. नंतर काय व्हिडिओ टाकले तर त्यांना कोणतरी म्हणलं की तुमचं चॅनल नाही, असं नाही, तुम्ही फेक आहेत, असं त्यांना म्हणलं म्हणून त्यांनी चॅनलवरती व्हिडिओ टाकले त्यांनी, असं केलं. नाहीतर त्यांना काही म्हणजे चॅनल काढायची आवश्यकता नव्हती आणि ते यांना इच्छा पण नसेल चॅनल काढावी म्हणून, पण कोणतरी बोललं म्हणून त्यांनी ते टाकला आपला व्हिडिओ. तर ओळखलं का कोण आहे? आणि ज्या चॅनलवर ज्या त्या मला भेटल्या ना त्या चॅनलवर ते आता जास्त जात पण नाही, किंवा जात असतील पण जास्त नाही, असं आहे. पण एकदम भारी अशी व्यक्ती आहे. आणि जशी मला ती भेटली आहे का नाही तेव्हापासून मला काय त्यांनी सोडलेलं नाही. हां, प्रत्येक माझ्या व्हिडिओला कमीत कमी आता दोन वर्ष तरी व्हायला येतील बघा. तेव्हा जे माझ्या चॅनलवर ज्या आल्या ना त्या सगळ्यांच्याच होऊन गेल्या. हां, आणि माझ्या चॅनलवर आल्यावर त्यांना बाकीचे बाकीचे खूप म्हणजे माझ्या अगोदर कुठल्या चॅनल अजून त्यांचं होतं म्हणजे जात असतील ते काय मला माहीत नाही, पण त्या चॅनलवरनं जे माझ्याकडे आल्या त्या त्या माझ्याच होऊन गेल्या त्या. हां, मनापासून मला त्यांनी मानलेलं आहे मावशी, आणि मनापासून मला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. सपोर्ट म्हणा किंवा मला साथ दिलेली आहे, काय तुमचं तुम्हाला म्हणायचं असेल ते म्हणा, पण अशी मनमिळावी व्यक्ती भेटणं हे पण नशिबात असावं लागतं आणि ते नशीब माझं आहे. हां, माझ्या नशिबामुळं मला ती व्यक्ती भेटली आणि माझ्यातलीच होऊन गेली ती. अशी मनमिळाऊ व्यक्ती आहे आणि तेवढ्यासाठी खरोखर माणसाला नशीब लागतं की आपल्याला अशी व्यक्ती भेटावी म्हणून. बरेच जणं भेटली मला, पण ही व्यक्ती ना नवीन भेटली आणि ती कायमची माझीच होऊन गेलं, असं झालेलं आहे. बाकीच्यांची पण मी नावं तुम्हाला सांगितलेलीच आहेत, पण ही व्यक्ती माझ्यासाठी खरोखर स्पेशल व्यक्ती आहे. आणि माझ्यानंतरनं मग बाकीच्या सगळ्यांना भेटली ती. हां, असं आहे. आणि बाकीच्यांनासुद्धा तेवढीच मनापासून सपोर्ट करत असते ती. मलाच करते असं नाही, बाकीच्यांनासुद्धा मनापासून सपोर्ट करत असते. मी नाव सांगणार आहे, पण तुम्ही लगेच का नाही सुरुवात सोडून शेवट जाऊ नका. का मीनाक्षीताईने कुठं नाव सांगितलं, मीनाक्षीताईने कुठं नाव सांगितलं, मावशीने कुठं नाव घेतलं, असं शोधत बसायचं नाही. तेवढ्यासाठी व्हिडिओ माझा पूर्ण बघावा लागेल. हां, तसं जर केलं तर तुमचं काही खरं नाही मग, कारण मला वायटीमध्ये कळतं माझा व्हिडिओ किती बघितला तो. तर ती व्यक्ती कोण आहे सांगू का? आपली माधुरीताई. मी तिला माधुरीच म्हणते. कोण तिला माधुरीताई म्हणतं, कोण माधुरी मावशी म्हणतं, कोण कुठलं म्हणजे कुठलं नातं कोणी कोणी जोडलेलं आहे ते आता मी काय सांगू शकत नाही. पण खरोखर ती <clears throat> आणि सगळ्यांना सपोर्ट करत असते ती. आत्ता ह्या म्हणजे नवीन यूट्यूबमध्ये ह्या वाटचालीमध्ये मला भेटलेली ती एक नंबर व्यक्ती आहे. बाकीचे पण आहेत, बाकीच्यांचं नाही, मी त्यांना नाही काय बोलणार, त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ असणार आहे. सगळ्यांसाठी व्हिडिओ येणार आहेत आपले. हां, मला कोण कोण भेटलं, कसं कसं भेटलं, सगळ्यांसाठी व्हिडिओ येणार आहे. पण ही व्यक्ती माझ्यासाठी खास स्पेशलच आहे. हां, जशी जुन्या यूट्यूबरमध्ये जशी माझी स्पेशल व्यक्ती आहेत ना, तशी ही माझ्यासाठी स्पेशल व्यक्ती आहे. हां, तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट करा आणि त्यांच्याबद्दल कोणाकोणाला काय काय वाटतं ना त्यांनीसुद्धा व्हिडिओमध्ये नक्की सांगा. हां, तर चला बाय बाय, भेटू परत एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ना ते सुद्धा सांगा. आणि कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं. का मीनाक्षीताई तुझे व्हिडिओ आवडतात, मीनाक्षीताई तुझे व्हिडिओ आवडत नाही, तू व्हिडिओ करू नको, तू यूट्यूब सोडून दे, असं जरी मला सांगितलं तरी चालेल, काही फरक पडत नाही आपल्याला. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.